नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. निवडणूक लोकसभेची, लढाई पुणे जिल्ह्याची. मागील भागात आपण पुणे जिल्ह्यातील मावळ लोकसभा मतदारसंघाचं सध्याचं चित्र पाहिलं. या भागात शिरूर लोकसभा मतदारसंघाची नेमकी काय परिस्थिती आहे यावर बोलणार आहोत. शिरूर लोकसभा मतदारसंघ हा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. Shivajirao Adhalrao पाटील यांनी या मतदारसंघात निवडणूक लढवून हॅट्रिक साधली होती. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांना राष्ट्रवादीच्या Amol कोल्हेंकडून पराभव पत्करावा लागला. त्यानंतर महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फुटले आणि त्याचा परिणाम शिरूर लोकसभा मतदारसंघावर झाला. Shivajirao Adhalrao उद्धव ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत सामील झाले, तर राष्ट्रवादीचे विद्यमान खासदार Amol Kolhe अजितदादांची साथ सोडून शरद पवारांच्या गटाला जाऊन मिळाले. गेल्या 4 पंचवार्षिक निवडणुकीत शिरूर लोकसभा मतदारसंघाचं चित्र काय होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2004 शिरूर लोकसभा निवडणूक, विजयी Shivajirao Adhalrao, पराभूत अशोकराव मोहोळ. 2009 शिरूर लोकसभा निवडणूक, विजयी Shivajirao Adhalrao, पराभूत विलासराव लांडे. 2014 शिरूर लोकसभा निवडणूक, विजयी Shivajirao Adhalrao, पराभूत देवदत्त निकम. 2019 शिरूर लोकसभा निवडणूक, विजयी Amol Kolhe राष्ट्रवादी, पराभूत Shivajirao Adhalrao शिवसेना. आता शिरूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये नेमकी काय राजकीय परिस्थिती आहे हे पहिल्यांदा समजावून घेऊ. शिरूर लोकसभा मतदारसंघात शिरूर, जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, भोसरी आणि हडपसर हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर यातील आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील, खेड आळंदीचे आमदार दिलीप मोहिते पाटील आणि हडपसरचे आमदार चेतन तुपे अजित पवार गटात सामील झाले. जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी तटस्थ राहण्याची भूमिका स्वीकारली असून शिरूरचे आमदार अशोक पवार दादांच्या बाजूने की साहेबांच्या हे अद्याप तरी स्पष्ट झालेलं नाही. भोसरीच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर आमदार महेश लांडगे हे भाजपाचे असून भाजपा हा महायुतीचा मुख्य घटक पक्ष आहे. त्यामुळे अजितदादा गटाच्या उमेदवाराला 6 पैकी 4 आमदारांचं पाठबळ लाभणार हे नक्की. एकेकाळी राष्ट्रवादीत असलेल्या आढळरावांना शरद पवारांनी तिकीट नाकारल्यानंतर आढळरावांनी राष्ट्रवादी सोडून शिवसेनेत प्रवेश केला आणि 1998ला काँग्रेसचे तर 1999ला राष्ट्रवादीचे खासदार म्हणून निवडून आलेल्या अशोकराव मोहोळांचा 2004च्या लोकसभा निवडणुकीत पराभव केला.
त्यानंतर शिरूर म्हणजे आढळराव असं समीकरणच बनलं. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेतून राष्ट्रवादीत प्रवेश केलेल्या अमोल कोल्हेंनी हे समीकरण बदलून टाकलं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत अमोल कोल्हेंनी हॅट्रिक वीर आढळरावांचा पराभव केला. आता मात्र शिरूर लोकसभा मतदारसंघातली राजकीय समीकरणं कमालीची बदलली आहेत. काही दिवसांपूर्वी अजितदादांनी शिरूरला उमेदवार देणार आणि अमोल कोल्हेंना पाडणार अशी घोषणा केल्यानं शिरूरमध्ये अमोल कोल्हेंच्या विरोधात दादा कोणता उमेदवार देणार याची चर्चा रंगू लागली. शिरूरची जागा महायुतीतील शिवसेनेकडे असूनही अजितदादांनी शिरूरवर दावा ठोकल्यानंतर आढळराव राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश करण्याच्या चर्चाही रंगू लागल्या आहेत. शिवसेनेनं शिरूरच्या जागेवरचा आपला दावा सोडून ही जागा अजित पवार गटाला देऊ केलीच तर आढळराव हाती घड्याळ बांधण्याचा प्रयत्न करू शकतात आणि मग पुन्हा एकदा Shivajirao Adhalrao विरुद्ध Amol Kolhe असा सामना पाहायला मिळू शकतो. शिरूरला एकाच पक्षाच्या दोन गटांमध्ये होणाऱ्या या लढतीत कुणाचा काटा किर्र होणार हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरेल. तर हे होतं शिरूर लोकसभा मतदारसंघातील सध्याचं चित्र. पुढील भागात पाहूयात काय म्हणते बारामती. बारामती कुणाची, दादांची की साहेबांची? मालिकेचा तिसरा भाग कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि तुम्ही पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.